आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नाशिक जिल्ह्यातील येवला येथे नव्वदव्या धर्मांतर घोषणा वर्धापन दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. शहरातील प्रमुख चौक, रस्ते व वसाहतीमध्ये विविध बौद्ध ग्रंथ, साहित्य व पुस्तके विक्रीसाठी मांडण्यात आली होती. पुस्तकांची दुकाने पाहून लक्षात येते की भीम अनुयायींना वाचण्याची किती गोडी आहे. या दिवशी हजारो पुस्तके विकली जातात, हे खूप मोठे विशेष आहे. बुद्धधम्म आणि आंबेडकरी विचारांचे संदेश देणाऱ्या या पुस्तक प्रदर्शनांना नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. आंबेडकरी समाजात अलीकडच्या काळात वाचनाची नवी लाट निर्माण झाली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित तरुण पिढी पुस्तकांकडे आकर्षित होत आहे. धम्म, संविधान, इतिहास आणि तत्त्वज्ञान या विषयांवरील ग्रंथांची मागणी वाढली आहे. आणि अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वत्र प्रवासी व नागरिकांना प्रेमाने भोजनदान देण्यात आले. अनेक सामाजिक संस्था, युवक मंडळे, महिला मंडळे व बुद्ध विहार समित्यांनी एकत्र येऊन हा सामाजिक उपक्रम यशस्वी केला. जय भीम नमो बुद्धायच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमात हजारो नव्हे तर लाखो भीम अनुयायांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान बुद्ध यांना अभिवादन केले. संपूर्ण येवला शहर निळ्या ध्वजांनी, फलकांनी व प्रकाश सजावटीने उजळून निघाले होते. धम्म प्रवर्तक दिनाने येवला शहरात बौद्ध एकता, समानता व बंधुभावाचा संदेश दिला. या दिवशी सर्वत्र जय भीम नमो बुद्धायचा घोष आणि सामाजिक बांधिलकीचा स्फूर्तिदायक वातावरण अनुभवायला मिळाला.
सकाळपासून भीमगीतांचा जलसा रंगला होता. विविध कलाकारांनी आंबेडकरी गीते, भीमगीते, धम्मगीतांच्या सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
देवात नाही, गावात नाही, नाही कुठल्याच रावात, हो नाही कुठल्याच रावात, लई मजबूत पावर हाय माझ्या भीमाच्या नावात, लई मजबूत पावर हाय माझ्या भीमाच्या नावात.
उदास इमान हो इमान, लिहिली देशाची घटना न मोठ्या जो मान हो जो मान.
करीते पूजा आधी मी गौतमाची, मिळाली देणगी मला ही भीमाची.
वारा मी वादळ वारा.
अभिमान मायव राज्य घटना दिली बाबासाहेबांनी, राज्यघटना दिली.
माझं कुटुंब अडाणी गेलं, माझ्या मुलाने शिक्षण केलं.
दगडावरती भगती तुझी एकी चीड मला.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून आलेल्या आंबेडकरी अनुयायी महिला पुरुषांनी गीते सादर केली.
होणार नाही. घेऊनी बसायला पाट, नव धोतर वाटी ताट, मोतिया पुरिया भेट रायाची रमा पायी वाट.
खाटेवर बसतील भीमरायांचे पोर, आमचे घरात घुसतील खाटेवर बसतील भीमरायांचे पोर.
बाळा मी विहारात जाते, विहारात जाते, मांडण घेऊन येते.
ना बिचारी अगं ए पोरी, ए पोरी, तू धम्माला करतीस गद्दारी, कधी येईन बुद्ध विहारी.
त्यातलं गाडग फोडलं, मातीत म्हणू लागाडलं, जुहाद माय बाप सोडलं.
भारतीय बौद्ध महासभाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय भीमराव आंबेडकर यांनी येवला येथे भेट दिली. त्यांचा the Buddhist of इंडियाच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांनी हार पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. त्यांनी आंबेडकरी जनसागराला विशेष मार्गदर्शन केले. यावेळी समता सैनिक दल, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, बीएमए ग्रुप, रिपाई आंबेडकरी मोर्चा, सर्व आंबेडकरवादी पक्ष संघटना यांनी विविध प्रकारे कार्यक्रमांचे आयोजन केले होते.
अरे बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.